लंकेचा रावण भिक्षा मागे गावा, लंकेचा रावण भिक्षा मागे गावा गाय. आणि सीता बाळातीन, सीता बाळातीन दिलं लुगड्यात पाल. सीता बाळातीन, सीता बाळातीन दिलं लुगड्यात पाल.
सीता बाळातीन, सीता बाळातीन दिलं लुगड्यात पाल. सीता बाळातीन, सीता बाळातीन दिलं लुगड्यात पाल.
सीता बाळातीन, सीता बाळातीन दिलं लुगड्यात पाल. सीता बाळातीन, सीता बाळातीन दिलं लुगड्यात पाल.
सीता बाळातीन, सीता बाळातीन दिलं लुगड्यात पाल. सीता बाळातीन, सीता बाळातीन दिलं लुगड्यात पाल.
शांताराम भाऊ म्हणल्यावर ना भेंडाळीचे पाहुणे भाऊचा सांगणं कोणाला. सोनेवाडीचे पाहुणे, सोनेवाडीचे पाहुणे. हो? झोपायला गेले सोनेवाडीचे पाहुणे. रस्त्यावर.
शेकू राहिले, शेकू राहिले.
सोनेवाडीच्या पाहुण्याला जोडी बोराडी, बोराडी.
बोरडी.
हा, कुठे हो बोराडी? हे तिकडच आहे का?
बोरडी.
या दोघांना जोडी.
अरे वा.
एक मावलाई, मावलाई.
मावले.
कुसुम बोराडी.
वरकडे बोरडे.
नाही, मला आहे ना, मला ते ना नाही नाही, हे ना
गोगल त्याचा पत्ता
का आता बदल?
मराठीत लिहिलं असल्यामुळे मला वाचायचं.
हा बरोबर. इंग्लिश
नाही, ते इंग्लिश फास्ट आहे.
कुसुम वरखाडे कुठे आहे कुसुम बाई?
त्या काय?
आमचेच पैसे दिले.
हा?
तिकडून टाक सोडले, आमच्याकडूनच घेऊन गेले.
मालकीने बर का, काही म्हणू नको, सकाळी पंचायत होईल तुमची चहा.
असं आहे का?
आणि आताच आठवणार नाही तुम्हाला.
नाही, पण असं नाही करायला पाहिजे. 50 आहे, 50, 50.
वा.
ये ना, घेऊन आहे मला.
काशीला पोहोचले का? वशिल्यावर पोहोचले काशीला?
तिकडे जायचंय.
येऊ राहिले तर तो चालल्या.
तर पुकारा येऊ का?
हा
हा पुकारा पुकारा.
येऊ राहिले.
या दोघांना सांग. शांताराम भावना काय केलं माहिती का?
काय
लाडक्या बहिणीचे पैसे घेऊन टाकले, मग पुकारले इकडं.
नाही नाही, तसं नाही काय.
लाडक्या बहिणीचे पैसे आमच्याकडून नेले.
का हो तुम्ही बहिणीचे पैसे हिसकून घेतले?
शांताराम भावना काय केलं माहितीये का?
काय
आता बेंडायला केवढी पेट झाली, काही माप नाही पण तेवढी पेट झाली.
मग
तिकून येताना काय केलं माहिती शांताराम भाऊ?
काय
आणि कव्याच्या पेढे बाई
पेढे ग पेढे बाई पेढे,
आणल्या काव्याचा पेढे बाई पेढे ग पेढे बाई पेढे,
आले गे पेढे पेढे बाई पेढे ग पेढे बाई पेढे.
आणल्या काव्याचा पेढे बाई पेढे ग पेढे बाई पेढे.
सोनेवाडीचे पाहुणे ग
सई बाई ग
बोराडे पाहुणे ग.
सई बाई ग बाई.
शांताराम भाऊ काय म्हणतो?
काय
जसे टांग्याचे घोडे बाई घोडे ग
ज्याचे गोडे बाई गोडे ग गोडे बाई गोडे,
टांग्याचं गोडे बाई गोडे ग गोडे बाई गोडे,
बाई टांग्याचे गोडे बाई गोडे ग गोडे बाई गोडे.
टांग्याचे गोडे बाई गोडे ग गोडे बाई गोडे.
बर
हे टांग्याला चालतील का?
का बरं नाही चालत?
आता हे गोडे टांग्याला चालायच्या मापात राहिले का?
काय झालं यांना?
याचा जीव चालला.
जीव चालला?
तुम्ही त्या दिवशी गोडे पाहिले ना पांचाळ्याला?
हा, पावसाळ्याला घोडे पाहिजे.
आईला काय गोडे होते
काय गोडे चालायच गेलो
तुम्ही फक्त मराठी भाषेत व्यवस्थित बोला.
होते का नाही? पण
हा, घोडे होते तिथे.
काय त्या गोड्यांची शर्यत ते पाहिलं, एक गोड खूप गेलो होतं.
हा हा,
कसा होता तो गोडा?
घोडे भारी होती.
ये
या घोड्यांना म्हणल्यावर ना आमच्या काका यात्रा आहे, दिनगी दिनगी भरपूर भेटणार आहे या घोड्यांना.
हा गोड्यांना
गुलाल आणि दोन दोन दांड्या.
गुलाल दोन दोन
दांड्या
नाही ना, दोन वाढून देणार, चार देणार.
नाही दांड्या किती दिल्या तर?
बावळ आता हे दांड्या येऊन टांग्याला चालतील का? तो चांगलं पाहिले का?
टांग्या चालणार नाही.
आता हे टांग्याची हिशोबात राहिले का?
आपण परत त्या दिवशी टांग्याला गेलो,
हा
आपण त्या साईडला उभा होतो.
हा
जेव्हा दोन गाड्या सुटल्या, किती हाणाहाणी चालली होती, दांड्यावर दांड्या दांड्यावर दांड्या.
हा, लय आणायची.
जेव्हा त्या मागच्या गाडीवाल्याने पुढे गाडी काढली त्याच्या, ते बसेल काय म्हणत माहिती का?
हा,
त्या आईला घोडा पाहतो का घोडा हा हा आईला घोडा हाण म्हणे.
काय म्हणा?
दांडी आहे का?
नाही ना, तिकडे टाक ना गोड्या तू.
टांग्यावाले टांग्यावाले म्हणत नव्हते का?
टांगे
काय म्हणा?
पाहतो काय त्या आईला घोडा हाण म्हणे.
तिकडं म्हणायचे की इकडं म्हणायचे?
पंचाळ्याला पंचाळ्याला पंचाळ्याला
काय म्हणा?
पंचाळ्याला म्हणायचे ना. आता पहा, नाही तर मग मला गांधी घ्यावं लागेल.
पंचाळ्याला पंचाळ्याला आपण यात्रा पाहिली ना, तशी आता हे टांग्याला चालतील का?
नाही नाही टाके.
हे गोड्या माल्यावर ना
हे फक्त एक ठिकाणी चालतील, आता टांग्याला नाही चालणार.
टांग्याला नाही चालणार. हे कुठं चालतील?
यांची कंबळ लोंबली आता.
हे कुठं चालतील गोडी?
ये ये धनगराचे घोडे बाई घोडे,
हा गोडे गोडे बाई गोडे,
येता धनगराच्या गोडे बाई गोडे का गोडे बाई गोडे.
ये धनगराचे गोडे बाई गोडे ग गोडे बाई गोडे.
येता धनगराच्या गोडे बाई गोडे का गोडे बाई गोडे.
आता इकडे गावठी कांदे काढायला सुरुवात झाली का?
हा
धनगराचं वाडा आलं, हे फक्त बोजा सांभाळायला चालते.
हा
बाज एकदा उलटी टाकली, गोजाड्या बकर बाजव
हा त्या बाजाव
कोकर
कुत्र्याचे पिल कोंबड्या,
हा
दोन चार काठी.
मग बायच्या हातात एवढी काठी राहील, गोड नाही बांधव चढलं का?
हा
आता थोड्या दिवसात येतील विलास भाऊच्या कांदे बसायला पाचशे वाजे
या गोड्याला जोडी. कुसुमबाई,
नका हो मला काय म्हणू.
आजचा दिवस उद्या नाही येणार. लय भारी दिवस उगेली.
आहे का नाही?
कुसुमाईला सांग, वाघे तर बिघडली तर काही बोलतील,
काय
काही बोलतील.
काय वारी.
हा हा तुमच्या तोंडा का पाहिलं नाही तर मी
नको काय म्हणू, जाऊ दे, देऊ राहिले पैसे, पैसे देऊ राहिले.
कुसुमाईला सांग, आजचा दिवस म्हणल्यावर ना
आनंदाची घडी
उद्या येणार नाही.
आहे का नाही?
माझ्या 50 वरती 1600 रुपये काही माझ्या देवा नामाला गैरा.
हा.
अरे नवऱ्या दानाला सखा सगळा मन भवा चालला गिरती गिरती.